तर गुड आफ्टरनून माझे मित्रमैत्रिणी, तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती तुमचं स्वागत आहे. तर जे नवीन असाल चॅनलवरती ते नक्की सबस्क्राईब करा. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की भाजीपाला कसा ठेवायचा ज्यांच्याकडे फ्रीज नाही त्यांनी. तर मी ओला सुती कापड घेतलेली आहे, बघू शकता. तर ओलसर आहे, पिळून घेतलेली आहे. तर मी काल भाजीपाला घेऊन आणलेला होता. तर मी काही भाजीपाला ठेवलेली नव्हती, असंच ठेवलेली होती एकत्रच. तर आता मी वेळ होताच मुले ठेवून द्यावे भाजीपाला. तर ओला कापड घेतलेली आहे, त्याला आता हा याच्या टोपलीमध्ये ठेवून देते ओला कापड. मग त्यानंतर हे पूर्ण भाजीपाला भेंडी, फुलगोबी, वांगे आणि केळं आणलेले आहेत. ते केळं कच्चे असल्यामुळे काही केळं कोणी खाल्लेले नाही. आणि आंबे पण आणलेले होते, चार आंबे आणलेले होते. ते एक आंबा आरोहीला काल रात्रीला चिरून दिला होता आणि बाकीचे आंब्याचे मी रस करणार आहे, आंब्याचा रस. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. तर मी टमाटर दुसऱ्या टोपलीमध्ये ठेवलेली आहे आणि ते टोपली रॅकमध्ये ठेवलेली आहे. काल रात्रीला टमाटर ठेवले मी, फक्त बाकीचा भाजीपाला होता तर ते एकत्र ठेवलेली होती मी. तर हे पूर्ण भाजीपाला मी ठेवून देते. आणि आरोही एका साईडला एका टोपलीमध्ये ते हे ठेवून राहिलेली आहे कांदे. तर ते म्हणत होते की मी ठेवते म्हणून, तर म्हणून तिला ठेवू देत आहे कांदे. तर ते ठेवून राहिलेले कांदे. आणि राम पण खेळून राहिले कारल्यासोबत. आणि तुम्ही तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करत जा. आणि आता भेंडी ठेवून झालेले आहेत, तर मी आता एका साईडला वांगे ठेवून देते. तर मी पाच सहा टोपल्या घेऊनच ठेवलेली होती. तर एका टोपलीमध्ये मी मिरची ठेवणार आहे आणि एका टोपलीमध्ये काल मी रात्रीलाच अद्रक लसूण आणलेला होता, ते दुसऱ्या टोपलीमध्ये ठेवलेले आहे. आणि हे आलू आलू आणि कांदे हे मिक्स ठेवते, कारण की ते मिक्सच राहते, कारण की आलू फारसा आणत नाही आमच्या घरी. तर मग आलू कांद्यामध्येच असे मिक्सच ठेवते मी आलू कांदे. तर मी दिवसातून तीन चारदा कसं पाणी मारतच राहते, शिंपतच राहते याच्यावरती, टोपलीवरती, का या कापडावरती. तर वारला जसं कापड वारला तसं मी पाणी शिंपून घेते याच्यावरती. तर कसं भाजीपाला पण चांगलं राहते, हिरवं हिरवं आणि ताजा ताजा. तर जर माझ्याकडे जर टोपली नसती जास्तची तर मी मिरची पॉलिथिनमध्येच ठेवलेली असते लहानवाल्या. तर माझ्याकडे टोपली असल्यामुळे लहानवाली, तर मी मिरच्या टोपलीमध्येच ठेवणार आहे.
इथे माझा हिरवा भाजीपाला पूर्ण ठेवून झालेला आहे. तर आरोहीला मी कांदे ठेवण्यासाठी दिली होती, पण तिनं काही ठेवलं नाही कांदे, तर मीच ठेवून देते टोपलीमध्ये कांदे. आणि एका याच्यामध्ये ती मिरच्या टाकून राहिलेली आहे, तर मी तिथे मिरच्याच ठेवते. तर बघू शकता इकडे राम मोबाईल समोर आलेला आहे आणि टाळ्या वाजवून राहिलेला आहे. कसं त्याला चेहरा दिसून राहिला आहे स्वतःचा, तर स्वतःचा चेहरा दिसत तर टाळ्या वाजवून राहिला आहे, बघू शकता तुम्ही. तर कसं त्याचा मोबाईल घेऊन हात लावून राहिलेला आहे तो. तर कसं त्याला राग वगैरे आला तर मोबाईल पाडपूड करते, तर म्हणून मी उठली आणि त्याला एका साईडला ठेवली माझ्याजवळ. तर त्याला पाहतच राहावं लागते, मोबाईलच्या वाटे जास्त जाते तो. आणि आणखी तो मोबाईल जवळच गेला आहे, बघू शकता तो आला आणखी पण असंच करत राहते तो नेहमी. आपण जर काम करत राहिला तर कोणतं काम करत राहतो बाहेर जात राहते. तर माझा पूर्ण भाजीपाला ठेवून झालेला आहे. तर आरोही मला म्हणत होते की मम्मा आंबा चिरून दे म्हणून, तर तिला तिला आंबे चिरून देत आहे आता. तर रात्रीला एक खाल्लेलीच होती तिने, तिला आंबा खूप आवडते आणि केळ पण आवडते, पण केळ कच्चा असल्यामुळे तो केळ जसं तसंच ठेवलेला आहे. तर आता तिला चिरून देते आंबे आणि दोन आंबे ठेवले आहेत रस करण्यासाठी. आणि ते आरोही बघू शकता मोबाईलमध्ये बघत जाते आणि टाळ्या वाजवत जात आहे. आणि राम कांदे खेळून राहिलेला आहे.
तो बसला तू पडशील ना, कुठे जाऊन बसला? आ पडशील नाही का? आ पडला तर पूर्ण कागद पूर्ण पेपरचे फाडून घेतलं यानं. पडते राम पडते. आ कुठं बसला? लागल नाही का? जा बाहेर नेऊन टाक, बकरी जवळ नेऊन ठेव. हा स्वतःच बसते स्वतःच उतरते खाली. हा भीतीच नाही का? भीती नाही वाटत का? कुठं बसला होता? कुठं बसला होता? हा नाही इकडे बघ राम, कुठं बसला होता? हा येत. हाय कर बरं राम, हाय कर, हाय हाय कर, हाय आय. माझं राम मोठा हुशार.
मामा, पप्पा, पापा म्हण, पापा नाही, ते नाही म्हणायचं. पापा, मम्मा, पापा, मम्मा, मम्मा, बाय कर, बाय बाय बाय. मोबाईल नाही, मोबाईल मोबाईल दे म्हणते, मोबाईल. बाय कर पहिले.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चांगला वाटला असेल व्हिडिओमध्ये तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये मध्ये. तर बाय बाय.